श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. प्रभु रामचंद्राय नमः. पूर्व संगिरज निचरी वेळ येला तो श्रीहरी, पुढे वर्तले ते चतुरी सावधान ऐकावे.
श्री गणेशाला वंदन करून प्रभू रामचंद्राचं स्मरण, सद्गुरुशी शरण जाऊन कथेचं अनुसंधान आहे. पुढल्या मागच्या अध्यायाच्या ठिकाणी असणाऱ्या राक्षसांनी विष्णू भगवंताला त्या ठिकाणी वेढा घातला. पुढे असणारी कथा आहे, श्रोते मंडळी सावध रीतीने ऐका.
श्री हरी व श्री हरी पर्वता समान राक्षस ते ते बेवडे जाण, श्री हरी लुटल्या स्वप्रभंजन दान दान राक्षस मेघा.
विष्णू भगवंत हे पर्वतासारखे त्या ठिकाणी आहेत आणि त्या पर्वताला असणाऱ्या ढगानं म्हणजे त्या ठिकाणी आजच्यातून टाकावं, त्या पर्वताला जसं काही होत नाही तसं असणारे भगवंत आहेत.
अवकाळीचा पर्जन वेळविन करी गर्जन, तैसे राक्षस बळीन संग्राम जाण प्रवर्तले.
जसं असणारा अवकाळीचा पाऊस पडण्यासाठी जसं आकाशात ढग यावं, भली मोठी गर्जना करावी, ती गर्जना करून म्हणजे त्या ठिकाणी जरी गर्जना आकाशात झाली तरी पाऊस जसा पडत नाही, तसं राक्षसांनी जरी वेधलं तरी भगवंताला काही त्या ठिकाणी होत नाही.
जैसे टोळ आकाशी पसरती दशा दिशी, ते टोळ वृक्ष देखुनी मानसी उल्हासेशी वेडीती.
जसं असणारा टोळा नावाचा पक्षी म्हणजे असणाऱ्या वृक्षावर त्या ठिकाणी बसावं, तो वृक्ष जसा म्हणजे सुंदर त्या ठिकाणी दिसावा, तसं या असणाऱ्या विष्णू भगवंताच्या जवळ म्हणजे सगळे राक्षस जरी त्या ठिकाणी असली तरी त्या राक्षसात विष्णू भगवंत शोभून दिसू लागले.
जेवी मशक वर्तक माता संख्य बैसती तत्वता, परितो बार पर्वत चित्ता अनुमात्र उपजेना.
अनेक असणाऱ्या चिलटाचा भारामध्ये पर्वतावर त्या ठिकाणी बसावा, त्या चिलटाच्या भाऱ्याचा म्हणजे पर्वताला जसं काही त्या ठिकाणी होत नाही तसं म्हणजे विष्णू भगवंताला त्या राक्षसापासून कायच म्हणजे होईना.
जैसे मस्ते सागरी क्रीडता तीस परिवारी, ते पारदी आकळी जाळी भीतरी, तैसे श्रीहरी करू पाये.
जसं असणाऱ्या पाण्यामध्ये सोय म्हणजे लिलीनं त्या ठिकाणी विहार म्हणजे करणारी जसं मासा त्या ठिकाणी असावं, त्या माशाला असणाऱ्या शिकाऱ्यानं आपल्या जाळ्यात म्हणजे जसं अडकावं, तसं या राक्षसाने म्हणजे विष्णू भगवंताला आपल्या कब्जात घेण्याचा विचार केला.
त्या राक्षाचे अमोघ बाण वज्र आयुष्याती कठीण, जैसा प्रयाचा प्रवचन भूतगण पैव्यापी.
मग म्हणजे एवढा असणारी त्या ठिकाणी राक्षस म्हणजे दारुण असणारा वर्षाव म्हणजे त्या ठिकाणी गाऊ घालू लागली, तरी म्हणजे त्या ठिकाणी असणारा जसं म्हणजे असणाऱ्या आकाशात मोठा असणारा वारा त्या ठिकाणी सुटावा, त्या वाऱ्यात म्हणजे पालापाचोळा उडून जावा, तसंही असणाऱ्या राक्षसाची शस्त्र म्हणजे आणि म्हणजे व्यर्थ म्हणजे त्या ठिकाणी जाऊ लागली.
राक्षस बाणांचा शिरावा वेळीत झाला त्या माधवा, पुढे जे वर्तले श्री राघवा सांगेन मी अवधारी.
किती आले
सातवी.
वाचा एकदा.
राक्षस बाणांचा शिरावा वेडित झाला त्या माधवा, पुढे जे वर्तले श्री राघवा सांगेन मी अवधारी.
वज्रासारखा कठीण असणाऱ्या बाणाचा वर्षाव म्हणजे असणाऱ्या विष्णू भगवंतावर राक्षस त्या ठिकाणी करू लागले. बाणानं म्हणजे सगळ्या भगवंताला त्या ठिकाणी वेधलं गेलं. पुन्हा भगवंतानी काय केलं ऐका म्हणले रामा.
वैष्णवी माया कळ घातले भ्रांतीचे पटळ, रणी मांडीला कोलाळ विरी सकळी परस्परे.
मग असणाऱ्या विष्णू भगवंतानी लागाव केला. असणारी माया म्हणजे त्या ठिकाणी निर्माण केली. त्या मायेचं असणाऱ्या भ्रांतीचं पडळ म्हणजे त्या राक्षसाच्या अंगावर असणार म्हणजे त्या ठिकाणी डोळ्यावर बसलं आणि ते असणारे म्हणजे सगळी राक्षस आपल्यातच म्हणजे असणार त्या ठिकाणी युद्ध करू लागलं.
रथ लोटीती रथावरी अंकुर आदळले कुंजरी, आशिवार आशिवारी सैन्य सागरी आवर्ते.
मग एवढं मायेचं पडळ म्हणजे त्या ठिकाणी राक्षसाच्या डोळ्यावर बसलं गेलं. तीच म्हणजे एकमेकाच्या रथावर रथ त्या ठिकाणी आदळू लागली, घोड्यावर घोडा, हत्तीवर हत्ती म्हणजे त्या ठिकाणी आदळू लागलं.
ते राक्षस पर्वत कारहाणी ते झाले शस्त्र संभार, जैसा वर्ण माझी द्विज्वर प्राणय माळ बळे करी.
आणि ही राक्षस म्हणजे त्या ठिकाणी असणारी पर्वताकार गोलाकार त्या ठिकाणी झाली नसणारी अनेक शास्त्राचा वर्षाव म्हणजे त्या ठिकाणी करू लागली.
शहर दाटले भूमंडळी तेने दश दिशा अंधारी पडली, वीर वीरतय काळी हानी ते झाले आप आपनी हाते.
मग एवढ्या असणाऱ्या बाणाचा जाळा म्हणजे आकाशात त्या ठिकाणी पसरलं. दाही दिशेला असणारा अंधार म्हणजे त्या ठिकाणी पडला गेला ना असणारी जी राक्षस वीर आहेत ते एकमेकावर आपल्या आपल्यातच म्हणजे असणारा वर्षाव करू लागले.
आपले सैन्य आपण मारिती झाले राक्षस गण, सेवीची करती गणगर्जन आपण आपण मानविती.
मायाच्या भ्रांतीत राक्षस त्या ठिकाणी पडली गेली. आपला एका परकाही कळना गेला ना आपलीच आपल्याला त्या ठिकाणी मारू लागली. एकमेकावर बाणाचा वर्षाव त्या ठिकाणी करू लागले.
शस्त्रे सनसना वाजत जैसा प्रलय काळीचा वात, दोईक दळा संकट होत वीर गरजत वाडीवा.
एवढी असणारी शस्त्र सनसनामध्ये त्या ठिकाणी सोडू लागली. असणाऱ्या शस्त्रावर लागू लागली. असणारा प्रलयकाळीचा असणारा वारा त्या ठिकाणी यावा आणि त्या वाऱ्यात म्हणजे असणारं सगळंच म्हणजे त्या ठिकाणी वाहून जावं. तसं सगळं सैन्य म्हणजे आपापसातच भांडण करू लागलं. मायेच्या भ्रांतीत गुरफटून गेले.
मग निशाचरावरी रागे शोभला श्रीहरी, शरडग धनुष्य टणत्कारी नाद अंबरी न समाये.
मग या ठिकाणी असणाऱ्या म्हणजे मायेच्या पडळात म्हणजे राक्षसाला त्या ठिकाणी गुंतवला. असणाऱ्या विष्णू भगवंताला राग त्या ठिकाणी आला आणि शार्ङ्ग नावाचं धनुष्य त्या ठिकाणी सज्ज केलं. धनुष्याला बासणारा नुसता दोरीचा आवाज म्हणजे त्या ठिकाणी काला दाही दिशेला आवाज घुमू लागला.
राक्षसांच्या शिरांते तोडित झाला क्रोधे भोवते, जैसा योगेश्वर मायते आत्मज्ञाने निरसी पळे.
असणाऱ्या शार्ङ्ग नावाच्या धनुष्याला असणारा बाण त्या ठिकाणी लावला. बाणाचा वर्षाव राक्षसावर केला ना अनेक राक्षसाची मुंडकी धारा वेगळी केली. जसा असणारा योगी म्हणजे आपल्या मायेनं म्हणजे असणाऱ्या आत्मज्ञानानं म्हणजे समाधीला त्या ठिकाणी बसतो, तसं म्हणजे लागो भगवंतानी केलं.
सर्वातक बालक येऊनी करी क्रोधे सोडिला दैत्य वरी, ते क्षण मात्र भितरी केली बोरी राक्षसांची.
सर्वांतक नावाचा असणारा बाण विष्णू भगवंतानी आपल्या शार्ङ्ग धनुष्याला त्या ठिकाणी लावला. रागाच्या भरात असणाऱ्या राक्षसावर सोलाने एका क्षणात सगळ्याची बोहरी केली.
निशाचर पाडूनी भुंडळी बाण बेदला गेला पाताळी, शेष कापत असे चळचळी कुर्म कळकळी पैदाटे.
राक्षसाचा अंत करून असणाऱ्या विष्णू भगवंताचा सर्वांतक नावाचा असणारा बाण म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या धरत्रीला भेटला, पाताळात गेला. पाताळात गेल्याबरोबर शेष सुद्धा दचकला. असणाऱ्या कासवानं सुद्धा म्हणजे त्या ठिकाणी धाक घेतला.
सेवेची पंचजन्य त्रिहाटीला नेलो नाद काळ कंपला, दिग्गजांच्या श्रवणी वाळा बधिरता पय आली.
मग लगेच असणारा त्या ठिकाणी पंचजन्य नावाचा असणारा शंख त्या ठिकाणी घेतला. शंखातून असणारा आवाज काढला. काळ सुद्धा म्हणजे त्या आवाजाला त्या ठिकाणी घाबरला. जे अष्ट दिशेला जे दिग्गज आहे त्या दिग्गजाची सुद्धा कांटाळी म्हणजे त्या शंखाच्या आवाजानं बसली.
शशी सूर्य कंपाय मान नक्षत्र पडती गळून, मेरू मस्तक आदळून समुद्र जीवन उचंबळले.
शंखाच्या ध्वनीनं असणाऱ्या चंद्र सूर्य सुद्धा थरथरू लागला. आकाशात असणारी नक्षत्र त्या ठिकाणी म्हणजे गळून धरणीवर त्या ठिकाणी पडू लागली. एवढा नाव मेरू मंदारासारखा बलाढ्य पर्वत थरथरा कापू लागला.
लांब राक्षसी आली वेडी समरांगणी पडली उबडी, एका झाली हडबडी गाडी एक रोकडी निमारी.
शंखाच्या आवाजानं असणारी राक्षस सुद्धा वेडी त्या ठिकाणी झाली ना असणारी आपोआप म्हणजे असणाऱ्या देहातून प्राण निघून जाऊन धरणीवर त्या ठिकाणी आदळू लागली, पडू लागली.
सैन्य मारिले समसकट रथ चक्राचे झाले पीठ, रघुगुर सिरित कंठ प्राण त्यागित रणरंगी.
मग एवढं असणारं सगळं सैन्य म्हणजे सरसगट म्हणजे त्या ठिकाणी माझा रथाचा चकाचूर त्या ठिकाणी केला आणि देहातील प्राण निघून जाण्याची वेळ आली. कंठ घरघर त्या ठिकाणी करून राक्षस जमिनीवर पडू लागली.
जैसे सिंहाचे गर्जन कुंजराचा पळे प्राण, तैसे प्राण हात राक्षस सैन्य पंचजन्य नादके करी.
वनात जशी काय असणाऱ्या सिंहानं भली मोठी आरोळी त्या ठिकाणी ठोकावी, सिंहाची गर्जना ऐकून म्हणजे जसं असणार म्हणजे हरण म्हणजे त्या ठिकाणी पळून जातात. वाताहत जशी हरणाची होते तशी म्हणजे या पंचजन्य नावाच्या शंखाचा आवाज निघाल्याबरोबर राक्षसाची दानादान उठली.
रान नदी वाये अशुद्ध गाडी राक्षस करवडे यांची दरडी, समरांगणी झुंजती वेडवाकडी तेची परतडी पावले.
असणारी राक्षस मारली गेली. राक्षसाच्या रक्ताची रण नदी म्हणजे त्या ठिकाणी वाहू लागली. त्या नदीत म्हणजे असणारी राक्षस रूपी कासव म्हणजे त्या ठिकाणी वाहून जाऊ लागले.
रण सावंत माजला वीर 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 धरू धरू रुधिरे नाला, तोची पळस फुलला रक्त ते करोनी.
वसंत ऋतू असावा असणाऱ्या पावसाचं पाणी पडल्याबरोबर जशी त्या ठिकाणी शोभायमान दिसते आहे, तशी राक्षसा मारून राक्षसाच्या रक्तानं धरणी तशी नाहिली गेली. कशी दिसू लागली. उन्हाळ्यात असणारा भला मोठा पळसाचा वृक्ष त्या ठिकाणी असावा, त्या पळसाला लाल भडक असणारी फुलं लागल्याबरोबर जसा पळस शोभून दिसतो तशी राक्षसाच्या रक्तानं धरणी शोभून दिसू लागले.
रण पडले असंख्यात वीर गाय झाले बहुत, तोच कोकिळांचा रव होत आली प्रीत पंचम स्वारी.
मग असणाऱ्या रणभूमीच्या ठिकाणी असंख्य गाह्याळ वीर त्या ठिकाणी पडलं गेलं. जसं असणाऱ्या वसंत ऋतूत कुकुळांचा आवाज त्या ठिकाणी निघतोय तसं या राक्षसांचा म्हणजे या रणभूमीच्या ठिकाणी म्हणजे असणाऱ्या कन्याचा कुतण्याचा आवाज म्हणजे निघू लागला.
रवी रजनी खंडित अतिवाते समुद्र हेलावत, तैसा श्री हरी मर्दित हरिवीर सैन्याचे.
मग म्हणजे त्या ठिकाणी जसं म्हणजे असणाऱ्या समुद्राला लाटा आल्यावर समुद्र जसा हेलावत त्या ठिकाणी दिसतोय तसं असणारा म्हणजे त्या ठिकाणी असणारे विष्णू भगवंत म्हणजे राक्षसाचं मर्दन करीत म्हणजे सर्व शत्रूच्या सैन्याचं मर्दन करू लागले.
चेडू धनुष्यापासून शर मनोवेग परिसा तोर, सुटले तेने निशाचर रणभूमीवर पडले हो.
विष्णू भगवंताच्या शार्ङ्ग नावाच्या धनुष्यापासून असणारा सुटलेला बाण आहे मनाच्या वेगापेक्षाही अतिशय वेग त्या ठिकाणी धारण केलेला आहे. सुसाट बाण जाऊन असणाऱ्या राक्षसाची मळी धरणीवर पडू लागलेला आहे.
शर उदायचा सिंह विदारी सिंह गजाते विदारी, गज वेग्र एकूण दुरी वेग्र भय चित्ताचे.
असणारा जसा म्हणजे असणाऱ्या सिंहाची भीती घेऊन म्हणजे वाघ जसा म्हणजे त्या ठिकाणी पळून जावा किंवा वाघाची भीती घेऊन हत्ती जसा पळून जावा तसं म्हणजे विष्णू भगवंताची भीती राक्षसांनी घेतली आणि वाचलेली दाही दिशेला पळू लागली.
चित्त्या स्वान वैरा तोर एकमेकाचा करती सहार, स्वानास बीतसे मांजर सर्प मांजर पैबक्षी.
जसं असणारा चित्ता त्या ठिकाणी असावा, कुत्र्यानं चित्त्याला बघितल्यावर जसं कुत्रा म्हणजे त्या ठिकाणी पळून जातो किंवा असणारा म्हणजे त्या ठिकाणी कुत्र्याला बघितल्यावर मांजर जसं म्हणजे त्या ठिकाणी पळून जातं किंवा असणाऱ्या म्हणजे त्या ठिकाणी मांजराला सापानं बघितलं की जसं म्हणजे एकमेकाचं वैर आहे तसं राक्षसाचं विष्णू भगवंताचं वैर लागलं.
उलगे बोकत गिळी जाण तैसे श्री हरीचे शर दारुण, राक्षस सैन्य करुण भग्न वीर दारुण पाडियले.
जसं असणाऱ्या नागानं बेडकाला बघावं बेडकाला म्हणजे त्या ठिकाणी चाप टाकून म्हणजे सर्पानं गिळावं तसं असणाऱ्या विष्णू भगवंतानी राक्षसाला म्हणजे मारण्याचं काम करू लागले.
वीर पाडले रण मंडळी जैसा प्राणी सुसुप्ती काळी, नाकी तोडी पडे धुळी त्याचे तया स्मरण नाही.
मग असणाऱ्या रणभूमीच्या ठिकाणी म्हणजे विष्णू भगवंतांनी असंख्य राक्षसाचा काटा त्या ठिकाणी काढला. रणभूमीवर म्हणजे राक्षस पडू लागली. कशी पडू लागली, जसं आपण झोपल्यावर म्हणजे मेल्यासारखी अवस्था होती तशी.
विष्णूचे चाप सजिले गोणी शर लाविले, जया बालावरी केळे कुट ते जळ अग्नीचे.
लगेच असणाऱ्या विष्णू भगवंतांनी आपल्या असणाऱ्या धनुष्याला असणारा बाण त्या ठिकाणी सज्ज केला आणि बाण लावून म्हणजे अतिशय तेजाळा अग्निसारखा धगधगता बाण लावला ना असणाऱ्या राक्षसावर सोडू लागले.
विष्णूचे येता अग्निमय बाण राक्षस केले खंडन, सोडून आपले बाण रवी विष्णू आजच्या दिला.
विष्णू भगवंताचे बाण असणाऱ्या त्या ठिकाणी अग्निरूपी बाण त्या ठिकाणी आलेला राक्षसानं बघितलं एका क्षणात विष्णू भगवंताच्या बाणाचं खंडन राक्षसानं त्या ठिकाणी केलं आणि त्यांच्यावर असणारं बाण त्या ठिकाणी राक्षस सोडू लागला.
मांडले अति कठीण राक्षस जोडिले निवाल बाण रण लगी विष्णू जाऊन आपण गर्जन करीती झाला.
पुन्हा राक्षसानं असणारा निर्वाणीचा बाण त्या ठिकाणी विष्णू भगवंतावर सोडला. विष्णू भगवंताला आपल्या बाणाच्या अधीन त्या ठिकाणी केलं, जिंकलो म्हणून असणाऱ्या सुमाळी गर्जना करून बोलू लागला.
सुमाळी येती दिले आरुळी देवी वीज तडके मेघमंडळी श्री हरे देखुनी ते काळी बाण तयावरी सोडिले.
विजय झाल्याची गर्जना सुमाळीनं त्या ठिकाणी दिली. दाही दिशेला आवाज त्या ठिकाणी घुमू लागला. जसा असणाऱ्या पावसाळ्यात विजेचा कडकडाट व्हावा तसा सुमाळीनं आवाज त्या ठिकाणी केला. विष्णू भगवंतानी ऐकिला. विष्णू भगवंताला राग आला आणि भगवंत काय करू लागले.
बाण आदळले रथेशी छेदिले रथांच्या वारुवासी वाटोळी माझी पत्रे जायची आकाश पोकळी गोवत.
विष्णू भगवंताला राग आला, आपल्या असणाऱ्या बाणाला असणाऱ्या धनुष्याला बाण त्या ठिकाणी लावला, बाण सोडला, बाणानं असणाऱ्या रथ त्या ठिकाणी चकाचूर केला आणि नुसता बाणाच्या वाऱ्यानं म्हणजे रथ म्हणजे जसा असणाऱ्या वावटळीत म्हणजे पालापाचोळा आकाशात गरगरा फिरवा तसा रथ म्हणजे असणाऱ्या विष्णू भगवंताच्या बाणाच्या हवेनं म्हणजे असणारा रथ म्हणजे पालापाचोळ्यासारखा आकाशात फिरू लागला.
सुमाळी वाहून या भ्रात रणा माझी पारी भ्रमत जायचा आठवी अंध फिरत जाजावत प्राणी पय.
मग म्हणजे असणारा सुमाळी म्हणजे त्या ठिकाणी रथासहित म्हणजे आकाशात म्हणजे गरगरा फिरू लागला. डोळ्यावर असणारी भ्रांती चालली गेली, डोळं पांढरं केलं, असणाऱ्या म्हणजे रणभूमीवर त्या ठिकाणी म्हणजे पातोळ्या सारखा म्हणजे त्या ठिकाणी फिरू लागला. जाऊन गेला असणारा सुमाळी.
राणी सारथी बंगला सुमाळी विरत झाला श्री विष्णू यश पावला देवी केला पुष्प वृष्टी.
रणभूमीच्या ठिकाणी सुमाळीच्या रथाचा खंड विखंड त्या ठिकाणी केला, असणारा सारथी त्या ठिकाणी मारला, रथ मोडला गेला, सुमाळी विरत त्या ठिकाणी झाला. विष्णू भगवंताला यश त्या ठिकाणी आलं. सर्व देवानी आकाशातून विष्णू भगवंतावर फुलाचा वर्षाव म्हणजे केला.
सुमाळी राणी विमुख देखुनी मानवत कोपला अधिक बाण घेतला काळंतक क्रोधे सोडिला झाला सोडिता.
सुमाळी असणाऱ्या रणभूमीच्या ठिकाणी विमुख झाला त्या ठिकाणी, आणि विमुख झाला असणारा राग त्या ठिकाणी असणाऱ्या सुमाळीच्या भावाला माल्यवंताला त्या ठिकाणी आला. भावाच्या कैवारासाठी हातात बाण घेऊन काळासारखा बाण त्या ठिकाणी घेतला आणि विष्णू भगवंतावर माल्यवंत बाण सोडू लागला.
तो बाण तेजळ सूर्य तेजाऊनी सोजवळ माळी संधान करी सबळ तये काळी अवधारा.
सूर्याच्या तेजाहून अधिक तेज असणारा सोज्वळ बाण आपल्या असणाऱ्या बाणाला म्हणजे माल्यवंत्यानं त्या ठिकाणी धनुष्याला लावला आणि संधान चालून असणारा बाण म्हणजे विष्णू भगवंतावर असणारा माल्यवंत सोडू लागला.
वैर्याच्या अमित बाण विष्णू मध्ये करी खंडन जैसा पंडित छेदी पाखंड पखंड कथन ते विते बाण तोडिले.
मग म्हणजे असणारा त्या ठिकाणी एवढा म्हणजे असणारा माल्यवंत त्या ठिकाणी विष्णू भगवंतावर बाण सोडू लागला. असणाऱ्या बाणाचं खंडन म्हणजे एका क्षणात म्हणजे असणारे विष्णू भगवंत त्या ठिकाणी करू लागले.
तदनंतरे श्रीहरी काय करता झाला ते अवसरी संधान सई राक्षसावरी जेवी अंबरी गणवर्ष.
पुन्हा असणारे विष्णू भगवंताला त्या ठिकाणी राग आला. विष्णू भगवंतांनी काय केलं, कसं संधान म्हणजे राक्षसावर त्या ठिकाणी साधलं, ऐका पुढं.
की ते कळाची दूत प्रेरियला स्थळाची जात तैसे चालिले गरजत राक्षसांत करावया.
जसं असणाऱ्या काळानं आपल्या दूताला म्हणजे असणारं स्थळ त्या ठिकाणी नेमून दिलं आणि हितला असणारा माणूस घेऊन ये म्हणून काळाने दूताला सांगावं, तसं असणारं त्या ठिकाणी म्हणजे विष्णू भगवंत म्हणजे असणाऱ्या राक्षसाचा अंत करण्यासाठी म्हणजे त्या ठिकाणी आणि म्हणजे गरजत जाऊ लागले.
माल्यवंत देई भेदले रुधिराते प्राशन करीते झाले सर्प सुद्धा पाणी बैसले चांटू निघाले चराचर.
काळाचे दूत कसे असणाऱ्या प्राणाचं हनन करण्यासाठी जावं तसा विष्णू भगवंताच्या असणाऱ्या धनुष्यातून बाण असणाऱ्या माल्यवंताचा अंत करण्यासाठी जाऊ लागला. माल्यवंताच्या देहाला विष्णू भगवंताच्या बाणाने त्या ठिकाणी भेदलं गेलं, असणारं रक्त त्या ठिकाणी प्राशन करू लागलं. असणारं एवढंच नाही, असणाऱ्या त्या माल्यवंताला त्रासून म्हणजे त्या ठिकाणी सोडलं.
माल्यवंत झाला मूर्छा भूत रथ सारथी अश्व तेथ न लागताची क्षण मात्र हातो हात पैजाले.
ज्यावेळेस विष्णू भगवंताच्या असणाऱ्या बाणाने माल्यवंताचं रक्ताचं शोषण त्या ठिकाणी केलं, माल्यवंत मूर्छित त्या ठिकाणी झाला. रथ सारथी असणारा घोडा म्हणजे त्या ठिकाणी एका क्षणात म्हणजे हाताहात म्हणजे असणाऱ्या विष्णू भगवंतानी केलं.
साप बाल पडले रणी सैन्य झाली भंगानी रथनी मूर्छे सावरोनी तक्षणी उठिला.
असणाऱ्या माल्यवंताच्या हाताची का असणारा बाण असणारा त्या ठिकाणी धनुष्य होता, त्याचा असणारा भंग त्या ठिकाणी केला, धरणीवर पडला आणि जो माल्यवंत मूर्छा येऊन त्या ठिकाणी पडलेला होता त्यांना आपल्या मूर्छनेतून सावरला आणि रणभूमीच्या ठिकाणी उठून बसला.
श्री गणेशाय नमः. प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय.
25 आहे का?
पवन सुत हनुमान की जय. हाती वचून या गदा करिता झाला महाशब्दा, जैसे सिंह कापे क्रोधे गद गदा तेवी गोविंदा हानित.
मग असणाऱ्या माल्यवंताला राग त्या ठिकाणी आला, हातामध्ये गदा घेतली आणि असणारी मोठी गर्जना करून म्हणजे जसा असणारा सिंह रागानं त्या ठिकाणी जावा तसा असणारा ही विष्णू भगवंतावर गदा म्हणजे असणारा माल्यवंत हाणू लागला.
ते गदा गरुडाचे ललाटी बैसे जैसा धरी कपाळी पिटी रुद्र प्रळय काळी घोटी मायामय सृष्टी रूपाते.
आणि ती असणारे म्हणजे माल्यवंताची गदा म्हणजे गरुडाच्या म्हणजे असणाऱ्या कपाळावर त्या ठिकाणी लागली. जसं म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या म्हणजे दरिद्र्याच्या असणाऱ्या म्हणजे त्या ठिकाणी धन म्हणजे गेल्यावर जसं असणाऱ्या दरिद्री म्हणजे आपलं कपाळ त्या ठिकाणी बडवावं, तसं म्हणजे असणारी मायामय सृष्टी रूपाला म्हणजे असणारी गदा त्या ठिकाणी लागले.
राक्षस गदा अति कठीण लागता गरुड मूर्छापन्न रणी विमुखन नारायण राक्षस गण हरकिले.
मग म्हणजे असणाऱ्या माल्यवंताची गदा म्हणजे त्या ठिकाणी गरुडाच्या कपाळाला लागली. गरुड असणारा मूर्छित त्या ठिकाणी पडला. रणभूमीच्या ठिकाणी विष्णू भगवंत विमुख झाले म्हणून राक्षस म्हणजे आनंद मानू लागले.
देवरणी पराभविले श्री विष्णू विमुख केले गरुडा गदेने हाणितले राक्षसा झाले महासुख.
राक्षस आनंद त्या ठिकाणी साजरा करू लागली. असणाऱ्या रणभूमीच्या ठिकाणी विष्णू भगवंताचा पराभव त्या ठिकाणी केला, विमुख म्हणजे विष्णू भगवंताला केलं म्हणून राक्षस आनंदाने नाचू लागले.
एक आनंदे नाचती एक माळीशी वर्णिती एक भला भला म्हणती थोर ख्याती त्वा केली.
एक एक राक्षस आनंदाने नाचू लागली. अरे वा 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 म्हणजे असणाऱ्या माळीनं महान कार्य त्या ठिकाणी केलं, भला भला श्रेष्ठ वीर असणारा माळी म्हणून त्याची ख्यातीचं वर्णन म्हणजे राक्षस करू लागली.
बंधूचे उसने घेतले विष्णुदेव मुख्य केले समरांगणी यश आले पराभविले देवा ते.
ज्या असणाऱ्या सुमाळीला विष्णू भगवंतानी उभी म्हणजे असणाऱ्या त्या ठिकाणी विमुख केलं, त्या भावाचा उष्ण म्हणजे असणाऱ्या सुमाळीनं त्या माल्यवंतानं म्हणजे घेतलं, असणाऱ्या भगवंताला विमुख केलं, असणाऱ्या राक्षसाला यश म्हणजे त्या ठिकाणी आलं.
राक्षस समस्त एक वटुनी आनंदे गरजती मेघ ध्वनी हे ऐकूनी विष्णूने कानी कृपावलोकनी उठविले गरुडा.
मग एवढं राक्षस विजयी झालो म्हणून आनंदाची गर्जना करू लागली. विष्णू भगवंतानी त्या ठिकाणी बघितलं गेलं ना आपल्या कृपेनं म्हणजे असणारा गरुड मूर्छनेत पडलेला होता, त्या मूर्छनेतून सावध म्हणजे गरुडाला विष्णू भगवंतानी केलं.
श्रीहरीची कृपा जयावरी तयाचे कोण काय करी हात उतरिता श्रीहरी बाळ शरीरे बाणले.
कितीही संकट असणाऱ्या साधकावर त्या ठिकाणी आलं नसणाऱ्या विष्णू भगवंताची कृपा झाली की त्या साधकाला काय म्हणजे त्या ठिकाणी कमी आहे. असणाऱ्या गरुडावर भगवंताची कृपा त्या ठिकाणी झाली, नुसता हात म्हणजे मस्तकावरून फिरविला, असणारा सुदृढ गरुड त्या ठिकाणी सावध झाला.
गरुडावरी वळंघोनी जाण हाती सुदर्शन चक्र दारुण जयाचे तेज कोटी सूर्यगण खद्योत होऊन राहिले.
पहिल्यापेक्षा दुप्पट असणारं बळ त्या गरुडाला त्या ठिकाणी आलं. गरुडावर विष्णू भगवंत त्या ठिकाणी बसले, हातामध्ये असणारा शंख चक्र गदा त्या ठिकाणी घेतला.
आणि कोटी सूर्याचं तेज एकवट त्या ठिकाणी व्हावं तसं म्हणजे गरुडावर बसून विष्णू भगवंत त्या ठिकाणी हातामध्ये चक्र घेऊन फिरू लागले.
चक्रा भेणे कळी काळ चळचळा कापे होऊनी निर्बळ, चक्रा ते देखुनी समुद्र जळ मर्यादिते नवलंगी.
मग असणाऱ्या विष्णू भगवंताच्या हातात म्हणजे गरगरा फिरणारा चक्र ही असणारा चक्र त्या ठिकाणी बघितलं, राक्षस थरथरा त्या ठिकाणी कापू लागली. नवा नवा ती चक्र बघितल्यावर समुद्राचं पाणी सुद्धा म्हणजे उचंबळत, अशी अवस्था राक्षसाची होऊ लागली.
ऐसे चक्र अति दुर्धर राक्षसाचे छेदुनी शिर, गगनी भोवे चक्राकार देखुनी भास्कर कोपला.
मग असं या दुर्धर असणारा चक्र आहे विष्णू भगवंताच्या हातातल्या चक्रानं म्हणजे राक्षसाचा असणारा शिर त्या ठिकाणी उडीला, आकाशात म्हणजे गरगरा म्हणजे त्या असणाऱ्या मोडक्याला फिरायला लावलं.
पर्वणी सांडून अवकाळी राहू येतो आम्हा जवळी, तैसे राक्षस शिर अंतरावळी भोवनी खाली पडिले.
असणाऱ्या ग्रहणाचा काळ त्या ठिकाणी असावा, सूर्याला ग्रहण करण्यासाठी राहू त्या ठिकाणी येतो, तसं हे राक्षस शिर म्हणजे आकाशात फिरायला लागलं. तेव्हा सूर्याला वाटलं ही मधीच म्हणजे कुठला राहू म्हणजे आम्हाला ग्रहण करायला येऊ लागला.
स्वर्गी देवानंदले पुष्प वर्षाव करीत ते झाले, एक आनंदे नाचू लागले, एक गाते झाले हरिनाम.
जेव्हा असणाऱ्या विष्णू भगवंताच्या सुदर्शन चक्रानं म्हणजे माळीचा शिरच्छेद त्या ठिकाणी केला, 33 कोटी देवानंदाचा फुलाचा वर्षा म्हणजे भगवंतावर करू लागली. एक असणाऱ्या विष्णू भगवंताचा गुणवाद करू लागला, एक आनंदानं नाचू लागली, एवढा देव आनंद साजरा करू लागली.
येरीकडी रजनीचर निमाला देखुनी माळी वीर, दुःखे पिटिती करे शिर, पाशाने उदर पिटिती.
ज्या वेळेस असणाऱ्या माळीचा देह वेगळं मुंडकं विष्णू भगवंतानी त्या ठिकाणी केलं, धरणीवर जेव्हा असणारा माळी त्या ठिकाणी पडला तेव्हा आगल्याची बगल्याची छाती बडवून रडू लागली.
म्हणते अपशकुनाचे झाले फळ, मारिले आमचे संख्यदळ, बंधू निर्दळीला सबळ, सेना सकळ
सगळी म्हणू लागली रणभूमीच्या ठिकाणी येत असताना अपशकून म्हणजे त्या ठिकाणी पाहिलं, त्या अपशकुनाला आपण म्हणजे मानलं नाही.
पळाले.
ही तर त्या अपशकुन आज सत्य त्या ठिकाणी झाला, असंख्य असणारी सेना म्हणजे त्या ठिकाणी आज मेली गेली.
आमचे काही नचले येत म्हणून सुमाळी माल्यवंत, विमुख होऊनी रणांत पुरी प्रवेशत पै झाले.
मग असणाऱ्या सुमाली माल्यवंत वाचली होती, त्यांनी विचार केला आता हिथं म्हणजे काही युद्ध करण्यात उपयोग नाही, म्हणजे सगळी आगल्याची बगल्याची गेली तशी आपल्याला बी जावं लागेल, म्हणून म्हणजे इथं विमुख त्या ठिकाणी झाली, रणभूमीला पाठ देऊन लंकेकडे मारल्या माघारी जाऊ लागले.
कित्येक सैन्य पळाले जे काही उरले ते पक्ष वाते गरुडे संहारिले, चक्रे तोडिले शिरा.
किती सैन्य म्हणजे रणभूमीवर गत प्राण पडलं, किती सैन्य पळून त्या ठिकाणी गेलं, काय काही जी काय उरलं ते असणाऱ्या गरुड पक्षाच्या हवेनं म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे त्याचा संहार झाला.
गदेने कित्येक निवाले, तोमरे कित्येक निवटिले, काही थोडे बहुत उरले ते मारिले शस्त्रे करी.
मग असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे चक्रानं काही म्हणजे असणारी मुंडकी त्या ठिकाणी उडवली, गद्यानं म्हणजे किती राक्षस त्या ठिकाणी मारली, तोमर नावाच्या शस्त्रानं मेली गेली, थोडी बहुत उरली होती ती बी म्हणजे शस्त्रानं म्हणजे मारले.
कित्येक बाणे निर्जळून रणी पाडिले असंख्य जाण, तेथे भूतावळी मिळून मांस भक्षण करी.
कित्येक असणारी राक्षस बाणाने त्या ठिकाणी मारली, किती म्हणजे रणभूमीच्या असणाऱ्या रणावर म्हणजे त्या ठिकाणी रणभूमीवर पडून म्हणजे असंख्य त्या ठिकाणी मेली आणि सगळी भूतावळी एकवटली, सगळ्या राक्षसाच्या मांसाचं भक्षण म्हणजे करू लागले.
आनंदे नाचती क्षेत्रपाळ, वाद्य वाजविती वेताळ, शाकिनी डंकिनी करीती गोंधळ, मांसाचा सुकाळ पळे.
लगेच रणभूमीच्या ठिकाणी भूतावळी जमा झाली आणि त्या असणाऱ्या रणभूमीचं रक्षण करणारी, राखण करणारी त्या ठिकाणी आनंदानं नाचू लागली. कवा सुद्धा खायला मिळालं नाही, आज लय खायला मिळालं म्हणून शंकिनी डांकिनी म्हणजे गोंधळ करून म्हणजे सगळ्या मांसाचा तुकडा गोळा करून आनंदानं खाऊ लागले.
पात्रे भरुणी रुधिर पीती, एकमेकास प्रीतीने देती, एकमेकास हासती तिरस्कारिती एकमेका.
एवढा आनंद भूतावळीला त्या ठिकाणी झाला. जसं असणाऱ्या त्या ठिकाणी आपण म्हणजे एकमेकीला वाण त्या ठिकाणी बायाने द्यावा तसं म्हणजे एकमेकीला असणाऱ्या पाट्याच्या पाट्या भरून म्हणजे रक्ताच्या त्या ठिकाणी देऊ लागली, पिऊ लागली, एकमेकीला वाणासारखं दान त्या ठिकाणी देऊ लागली. कोण कुणाला एकमेकीला वाकडं त्या ठिकाणी दाखवून रक्त पिऊ लागले.
ऐसा संग्राम अद्भुत श्रीहरी झाला विजान्वित, पुढे परिसावे सावचित वाल्मिक वाग्रनाथे.
मग ऐसा असं असणारा म्हणजे त्या ठिकाणी अद्भुत असं रणयुद्ध त्या ठिकाणी झालं. विष्णू भगवंत विजयी त्या ठिकाणी झाले. पुढे असणाऱ्या वाल्मिक ऋषीच्या मुखातून जी असणारी म्हणजे रामकथा त्या ठिकाणी आहे ती श्रोते मंडळींनी सावध होऊन म्हणजे ऐकावे.
वाल्मिक कृत रामायण एकैक अक्षर परम पावन, श्रवणे ब्रह्महत्यादी दोष दहन, कलिमल नाशन राम कथा.
ग्रंथकर्ते गावबा काका सांगू लागलेले आहेत, वाल्मिक ऋषीच्या हातून जे रामायण या ठिकाणी सांगितलं गेलं, श्री एकनाथी भावार्थ रामायण आहे. या रामायणामध्ये एक एक अक्षर अतिशय श्रोते मंडळीला पावन करणार आहे. त्या ठिकाणी त्या असणाऱ्या साधकाच्या हातून म्हणजे ब्रह्महत्या त्या ठिकाणी घडलेली असल आणि त्या साधकानं ही असणारी पावन करणारी कथा म्हणजे शुद्ध मनानं पावन असणारी त्या ठिकाणी ऐकली असल तर ती ब्रह्महत्येसारखे सुद्धा दारुण दोष त्या ठिकाणी दहन करणारे आणि सर्व पापाचं शमन करणारी अशी रामकथा आणि म्हणजे आहे.
एका जनार्दन शरण म्हणता कैचे दुजे पण. श्रीराम प्रिय रामायण नाम तारण भव दोषा.
गावबा काका सांगताय, तिथं असणाऱ्या एकनाथ जनार्दन माऊलीला असणाऱ्या शरण जाऊन सांगतो म्हणजे इथं हे असणाऱ्या प्रभू रामचंद्राला प्रिय असणाऱ्या रामायण आहे आणि हे रामायण त्या ठिकाणी सावध रीतीनं एकचित्त मनानं त्या ठिकाणी ऐकलं गेलं, श्रवण केलं, पठण केलं, मनन त्या ठिकाणी केलं, ध्यास घेतला, निधी ध्यास त्या साधकाला त्या ठिकाणी लागला, तिथं मितूपणा शिल्लक त्या ठिकाणी राहत नाही आणि सगळं म्हणजे त्या ठिकाणी कलिमल नाशन त्या ठिकाणी या कथेनं त्या ठिकाणी होणार आहे. कलिमल नाशन म्हणजे असणाऱ्या सर्व पापात्मक कर्म आपल्या हातून झालेला आहे, त्या सर्व पापात्मक कर्माचा संहार म्हणजे या असणाऱ्या रामकथेनं त्या ठिकाणी होणार आहे. आणि या सर्व असणाऱ्या संसाररूपी भवसागरातून तारून जात असताना अनेक दोष साधकाच्या मस्तकावर त्या ठिकाणी लागतात, त्या सर्व दोषाचा संहार करणार हे रामकथा आणि म्हणजे रामायण आहे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे उत्तरकांडे एक कार टिक्या माळी राक्षस वधो नाम सप्तमध्याय.
जय गोरा श्रीकृष्ण शुभम पुंडलिकावती विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा राज प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी.
देव दत्त वासुदेव हरे.